अरबाज पटेल हा नुकताच बिग बॉसच्या घरातनं बाहेर पडला आहे. बिग बॉसच्या घरात असताना त्याच्या आणि निकी तांबोळीच्या बॉन्डने प्रेक्षकांचं लक्ष वेधलं, परंतु त्याच वेळी घराच्या बाहेर अरबाजची गर्लफ्रेंड आहे अशी चर्चा देखील रंगली होती. शो मधून बाहेर पडल्यानंतर अरबाजने मीडियाच्या माध्यमातून निकीला पाठिंबा द्या असं सांगितलं, पण या सगळ्या घटनांमुळे अनेकांना असं वाटतंय की अरबाजने आपल्या गर्लफ्रेंडचा विश्वासघात केला. आणि आता अरबाजच्या गर्लफ्रेंडने आपल्या इंस्टाग्रामवर एक स्टोरी पोस्ट केली आहे, ज्यात ती स्पष्टपणे असं म्हणते की अरबाज हा वाईट माणूस नाहीये, त्याच्या विरोधात पोलीस कंप्लेंट करायला मला सांगू नका, कृपया त्याला समजून घ्या. पोलीस कंप्लेंट करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. या स्टोरीवरनं असं दिसून येतंय की अनेक चाहत्यांनी तिच्याकडे अरबाज विरुद्ध पोलीस कंप्लेंट करण्याची मागणी केली आहे. पण ही स्टोरी पोस्ट करत अरबाजच्या गर्लफ्रेंडने ही मागणी धुडकावून लावली आहे आणि चाहत्यांना देखील अरबाजवर विश्वास ठेवण्याचे आवाहन केले आहे. तर मंडळी, तुम्हाला तिचं म्हणणं पटतंय का आणि अरबाजची वागणूक तुम्हाला योग्य वाटतंय का? आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि जाताना Total Marathi आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.